नवीमुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये स्थानिकांना प्राधान्य देऊन नोकरीत सामावून घेण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उलवे शहर अध्यक्ष संतोष काटे यांची प्रशासनाला मागणी. लोकनेते दिबा पाटील नवीमुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात स्थानिकांना रोजगारात प्राधान्य तसेच स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीत सामावून घ्यावे अशी मागणी उलवे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे शहर अध्यक्ष संतोष काटे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री सुनील तटकरे, प्रशासकीय अधिकारी श्रीकर परदेशी यांच्याकडे पत्रव्यवहाराद्वारे केले आहे. अनेक वर्ष सुरू असणारे स्वर्गवासी दिबा पाटील नवीमुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम आता पूर्णत्वाकडे असून या ठिकाणी विविध कामासाठी कुशल अकुशल अशा विविध प्रकारच्या रोजगारांसाठी स्थानिक रहिवासी व स्थानिक भूमिपुत्र अशा तरुण तरुणींना संधी मिळणे गरजेचे आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस उलवे विभागातर्फे सिडको प्राधिकरण तसेच विमानतळ व्यवस्थापन करणाऱ्या अदानी समूह कंपनीसोबत पाठपुरावा विचारणा केली असता दोन्ही प्राधिकरण कंपन्यांकडून कुठलीही ठोस माहिती व रोजगारासंबंधी खात्रीशीर आश्वासन मिळू शकलेले नाही. येथील रहिवासी तथा भूमिपुत्रांना विमानतळ येथे आवश्यक गरजेनुसार रोजगार उपलब्ध करून दिल्यास येथील तरुणाईमधील बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी या अनुषंगाने कुठलीही हालचाल होताना दिसत नसल्याने बेरोजगार तरुणांमध्ये मोठी अस्वस्थता आहे. यामुळे तरुणाईमध्ये रोष होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यासाठी या समस्येकडे सामाजिक दृष्टिकोनातून संबंधितांना तातडीने कार्यवाहीचे आदेश निर्देश देण्यात यावेत अशी मागणी संतोष काटे यांनी केली. स्थानिक तरुण बेरोजगार असून हा प्रश्न त्वरित निकाली लागल्यास युवकांना रोजगार उपलब्ध होऊन अनेक समस्या मार्गी लागतील अशी आशा बेरोजगारांनी व्यक्त केली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.